आंदोलन करण्याचं सुद्धा स्वातंत्र्य या ठिकाणी आता आंदोलनकर्त्यांना राहिलं नाही. महत्त्वाची जबाबदारी असताना या आंदोलनाची दखल घेऊन आंदोलनस्थळी येऊन भेटण्याची किंवा आंदोलकांना त्या जिथं असतील त्या ठिकाणी बोलून आमच्या समस्या ऐकून घेण्याची सुद्धा दखल या पालकमंत्र्यांनी घेतली नाही. या Jalna जिल्ह्याचं पालकमंत्री नकोच होतं, परंतु मुद्दामहून हे पालकमंत्रीपद हे त्यांना थोपवण्यात आलेलं आहे. त्यांना तर मुख्यमंत्री व्हायचे स्वप्न पडत होते. मी पूर्ण महाराष्ट्र सांभाळण्याची त्यांची इच्छा होती, परंतु देव त्यांना बरोबर जागा दाखवली. त्यांची जागा तीच होती की त्यांनी फक्त बीडमध्ये राजकारण, मर्यादित राजकारण करायला पाहिजे. त्या या राज्याच्या नेत्या होऊ शकत नाही. सुरुवातीला मी दैनिक पार्श्वभूमीच्या सर्व वाचकांना, प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. परंतु हे स्वातंत्र्य फक्त शुभेच्छा देण्यापुरतं आणि झेंडा फडकावून त्याचं फक्त दाखवण्यापुरतं मर्यादित राहिलं काय, अशी भावना आता आमच्या सगळ्या आंदोलकांची या ठिकाणी तयार झालेली आहे. कारण आमच्या या Jalnaतमध्येच आज एक अप्रिय घटना घडली. एका आंदोलकाला त्याच्या कमरामध्ये लात एका मोठ्या वरिष्ठ अधिकाऱ्याने मारून त्यांना त्याची गचंडी धरून त्या आंदोलन स्थळावरून त्यांना हाकलून दिले आणि त्यांच्यावरच हे गुन्हे दाखल केले. म्हणजे आंदोलन करण्याचं सुद्धा स्वातंत्र्य या ठिकाणी आता आंदोलनकर्त्यांना राहिलं नाही. तसंच या आंदोलनाची एवढं मोठं तीव्र आंदोलन की जे की मंत्रालयापर्यंत उपमुख्यमंत्री साहेब यांनी सुद्धा दखल घेऊन आमची 3 ते 4 वेळेस मिटिंग लावली, परंतु आमच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असताना पालकमंत्र्यांना या आंदोलनाची दखल घेतली नाही आणि पालकत्वाची जबाबदारी असताना या आंदोलनाची दखल घेऊन आंदोलनस्थळी येऊन भेटण्याची किंवा आंदोलकांना त्या जिथं असतील त्या ठिकाणी बोलून आमच्या समस्या ऐकून घेण्याची सुद्धा दखल या पालकमंत्र्यांनी घेतली नाही. असं वाटायला लागलं की त्यांना ह्या Jalna जिल्ह्याचं पालकमंत्री नकोच होतं, परंतु मुद्दामहून हे पालकमंत्रीपद हे त्यांना थोपवण्यात आलेलं आहे आणि त्यांना या ठिकाणी काम करण्याची इच्छा या ठिकाणी दिसत नाही. माझी फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकच विनंती, जर त्यांना पालकमंत्रीपद नको असेल तर त्यांना पालकमंत्रीपद काढून द्या ना, बगर खात्याचे पालकमंत्रीपद ठेवा, दुसऱ्या एखाद्याला स्थानिक आमदाराला एखाद्याला देऊन टाका. नको आम्हाला पालकमंत्री, एखाद्या स्थानिक आमदाराला एखाद्या जिल्हाधिकारी यांना अधिकार द्या की त्यांना झेंडा फडकवण्यासाठी. कारण जिल्हाधिकारी साहेब स्वतः या ठिकाणी 4 वेळेस आले, परंतु पालकमंत्री साहेब यांना आतापर्यंत वेळ भेटला नाही. जर त्यांना आवश्यकता नसेल तर आम्हाला सुद्धा त्या पालकमंत्र्याची आवश्यकता नाही. हे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या आंदोलनकर्त्याची इच्छा आहे की त्यांना जर शक्य नसेल, त्यांना जर झेपावत नसेल कारण त्यांना तर मुख्यमंत्री व्हायचे स्वप्न पडत होते. मी पूर्ण महाराष्ट्र सांभाळण्याची त्यांची इच्छा होती, परंतु देव त्यांना बरोबर जागा दाखवली. त्यांची जागा तीच होती की त्यांनी फक्त बीडमध्ये राजकारण, मर्यादित राजकारण करायला पाहिजे. त्या या राज्याच्या नेत्या होऊ शकत नाही, हे सगळ्या आंदोलनकर्त्याच्या आमच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी फक्त बीडमध्ये जावं, आमच्या या Jalna जिल्ह्यामध्ये येऊ नये, अशी आमच्या सगळ्या आंदोलनकर्त्याची मागणी आहे.